नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पुरीच्या रथयात्रेचा भक्तिभाव आता जव्हारमध्येही अनुभवायला मिळतोय. याची देही याची डोळा म्हणत दुसऱ्या वर्षी भव्य आणि दिव्य जगन्नाथ रथयात्रा जव्हार नगरीत पार पडली. हजारो भाविकांच्या सहभागाने हे धार्मिक पर्व एक आध्यात्मिक सोहळ्यात रूपांतरलं. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवी यांची दुसरी रथयात्रा पालघर जिल्ह्यातील जव्हार नगरीत भक्तिभावात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. राजे यशवंतराव मुकणे महाराज यांच्या पुतळ्यापासून रथयात्रेला सुरुवात झाली. राम मंदिर व प्रगती प्रतिष्ठान मार्गावरून रथाने नगर परिक्रमा केली. रथ ओढताना गावकरी, महिला आणि लहान मुलांनी भक्तिरसात न्हालेलं वातावरण निर्माण केलं. इस्कॉनच्या अभंग गौरांग प्रभूंनी भगवान जगन्नाथाच्या स्वरूपाचे विवंचन करत आध्यात्मिक जीवनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी भाविक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. रथमार्गावर लहान मुलांचे गीत नृत्य, महिला भक्तांची मोठी उपस्थिती आणि हरिकृष्णाच्या गजरात झालेले नृत्य यामुळे संपूर्ण यात्रा भक्तिपूर्ण रंगात रंगली. महाआरती आणि महाप्रसादाने यात्रेची सांगता झाली. या कार्यक्रमास आमदार भोये यांनी उपस्थिती लावली होती. तसेच प्रशासन, नगर परिषद, वीज विभाग आणि नागरिकांनी सहकार्य करत एक आदर्श रथयात्रा घडवून आणली. या भव्य दिव्य यात्रेत मोखाडा, खोडाळा, पाथर्डी, डोहरेपाडा, साकूर या गावांतील भाविक ही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.